मी अ, फिल्म करणार असेल तर मी फक्त डिरेक्टरांना विचारते, की "सर मी हे करू, ते नको करू." कारण ते त्यांची स्क्रिप्ट असते, त्यांची फिल्म असते.
हं, हं, हं.
आणि सिनेमातले कलाकार, तंत्रज्ञ सगळे आम्ही एका बाजूला आहोत आणि रिंकूचा सीन आहे आणि जवळपास तीन पानांचं स्क्रिप्ट असेल त्या याचं.
हं, हं.
आणि ज्या पद्धतीने तिच्या डोळ्यात अश्रू आहेत आणि ती सगळ्या जगाला ते कन्व्हिन्स करते तिचा जो काही मुद्दा आहे आणि जसा तो सीन झाला लिटरली त्या सगळ्या गावातल्या लोकांनी
हं.
मग कुठेही जाऊ नये, पळू दे म्हणून अ, काबूत ठेवण्यासाठी.
हं, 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 हं. राइट.
सो ती जाते आणि अशी ती फक्त काढून टाकते आणि ती गाई पळत सुटते. सो ते काहीच नाहीये, एवढंच आहे, पण ते इतकं काही सांगतं ना, सो मला तो माझा फिल्ममधला सगळ्यात आवडता सीन.
सांगून
आणण्याचं हे काम करतात.
हं.
त्यामुळे नावच आशा आहे. अ, ह्या भारतभरात जवळपास तेरा लाख आशा वर्कर काम करतात. काही ए एन एम नर्सेस आहेत आणि तितकेच आरोग्य कर्मचारी आहेत. म्हणजे ही स्कीम फक्त महाराष्ट्रात नाही आहे आणि त्यांच्यावर आजवर साधी डॉक्युमेंटरीही नाही नव्हती.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे, Star Vishwaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आशेचा एक किरण येत असतो आणि तो किरण बदल घडवायचा प्रयत्न करत असतो. तर असाच एक छान असा चित्रपट येतो आशा नावाचा. तो कोणाच्या लाईफमध्ये बदल घडवणार आहे आणि रादर त्या चित्रपटामध्ये नेमकं काय काय आहे हे समजून घेण्यासाठी माझ्यासोबत आर्टिस्ट आणि डिरेक्टर आहेत. So hello.
हाय.
नमस्कार. सो सगळ्यात आधी छान असा विषय आहे, सोशल वर्कवर आधारित आहे. सो सगळ्यात आधी रिंकू, मला तुला प्रश्न विचारायला आवडेल की ही भूमिका तुझ्या वाटेला आली. प्रत्येक आर्टिस्टनं काहीतरी एक स्क्वेअर फॉर्म केलेला असतो की बाबा भूमिका सिलेक्ट करायच्या अगोदर मी हा स्क्वेअर सोडून जाणार नाही. ज्यावेळेस तुझ्या हातात ही स्क्रिप्ट आली त्यावेळेस ही भूमिका करावी असं तुला का वाटलं?
फिल्मचं नाव आशा, माझ्या आईचं नाव आशा. फिल्ममधली अ, मालती आहे. ती पण सरकारी काम करते. माझी आई आई आहे, ती पण सरकारी शिक्षिका आहे.
हं.
तर जवळपास गोष्टी सिमिलर होत्या. आणि पहिला प्रश्न मला असं पडलं, की आशा ह्याच्यावरती सिनेमा सुचणं हेच खूप मोठी गोष्ट आहे. कारण सहसा असं नाही ना, कोणाला सगळ्यांना मोठ्या-मोठ्या फिल्म्स करायच्या असतात.
हं, हं, हं.
तर म्हटलं तळागाळात अशा कित्येक आशा सेविका आहेत, ज्यांची गोष्ट आपण अ, माझ्या माध्यमातून जर जगभर पसर पसरणार असेल किंवा पोहोचणार असेल, तर ह्याच्यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते.
हं.
तर केलं.
क्या बात! मग स्क्रिप्ट हातात आल्यावर आईला विचारलं होतं की हे करू की नको करू, काय काय मला मला जमेल नाही जमेल?
नाही, मी माझ्या कामासाठी घरच्यांना कधीच अ, विचारत नाही. इव्हन ते कधी मला ते स्वतःच कधी ह्याच्यात पडत नाहीत, की तू काय करतेय, कुठे चालली आहे, कोणती ते कधीच मला ह्या गोष्टी विचारत नाहीत.
हो.
अ, त्याच्यामुळे असं काही झालं नाही आणि अ, मी अ, फिल्म करणार असेल तर मी फक्त डिरेक्टरांना विचारते, की "सर मी हे करू, ते नको करू." कारण ते त्यांची स्क्रिप्ट असते, त्यांची फिल्म असते.
हं, हं, हं.
सो इथे काम करताना मी फक्त तिला सांगितलं, की मी अशी-अशी फिल्म करते आणि बाकीच्या गोष्टी ज्या काही जे काही मी आज दिसतेय ते अ, जे डिरेक्टरांनी लिहिलंय ती मालती आहे.
हं, हं. येस, क्या बात है. सर, मी तुमच्याकडे येईल. अ, सगळ्यात आधी मनापासून स्वागत तुमचं. आपण पहिल्यांदाच भेटतोय.
धन्यवाद.
अ, बायोग्राफिकल आहे का हा चित्रपट? मला विचारायला आवडेल आधी.
बायोग्राफिकल म्हणता येणार नाही, न- कारण ही तुमच्या आमच्यातली एक मालती आहे आणि तिचं घर आहे, नुकतंच लग्न झालेलं आहे, छान नवरा आहे, त्याच्यावर खूप प्रेम आहे तिचं, पण ॲट the same time सासू सासरेही घरात आहेत, त्यामुळे तो एक कॉन्फ्लिक्ट आहे.
हं, हं. हं.
आणि या सगळ्यांच्या उपर तिचं काम, ज्याला तिने आपलं स्वप्न बनवलं आहे, कारण त्या कामामुळे तिला ते गावात ओळख निर्माण झाली आणि ती ओळख आहे आशाची.
बरं. ओके.
पण त्या सगळ्या प्रवासात ना, त्या मालतीच्या त्या प्रवासात बरेच टप्पे आहेत, खाच खळगे आहेत, तिची एक मैत्रीण आहे, मग गावातल्या इतर बायका आहेत, काही ग्रे शेड असणारे लोक पण आहेत.
हं.
तर असं ते एक विश्व आहे. फिक्शनल स्टोरी आहे, पण अ, जसं आशा वर्कर आपल्या आजूबाजूला काम करताना दिसतात, तर त्यांच्या कामाचा इन्फ्लुएन्स निश्चितच त्याच्यावर आहे.
हं. पण मग आशाच नावाचा चित्रपट करावा, म्हणजे आशा आशाच नावाचा चित्रपट करावा असं तुम्हाला का वाटलं?
खरं तर माहिती आहे, हा इंग्लिश शब्द आहे, ॲक्रिडेटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट, आणि ही भारत सरकारची योजना आहे, ए एस एच ए, आणि त्याचं योगायोगाने आशा हे नामांतर आहे हिंदीत, मराठीत, आणि आशा म्हणजे होप सुद्धा.
हं. हं. हं.
तर किती किती छान वाटतं मला तर, कारण ह्या बायका ज्या पद्धतीने काम करतात ते होप देणारच आहे. घरोघरी आरोग्यविषयक माहिती देणं आणि आपल्या भारताचा हा कणा म्हणा हवं तर, की शहरातल्या लोकांना बऱ्याचदा ह्या सगळ्या गोष्टींची माहिती असते, पण ग्रामीण भागातील लोकांना ती माहिती पोहोचवण्याचं हे काम करतात.
हं. हं.
त्यामुळे नावच आशा आहे. अ, ह्या भारतभरात जवळपास तेरा लाख आशा वर्कर काम करतात. काही ए एन एम नर्सेस आहेत आणि तितकेच आरोग्य कर्मचारी आहेत. म्हणजे ही स्कीम फक्त महाराष्ट्रात नाही आहे आणि त्यांच्यावर आजवर साधी डॉक्युमेंटरीही नाही नव्हती. तर मला असं वाटलं की हा एक मुद्दा आहे, तर आपण याच्या खोलात जर शिरलो तर याच्यात निश्चितच एखादं खतानक आपल्याला मिळू शकतं. मग तशा पद्धतीने प्रवास घडत गेला आणि आज आशा आहे तुमच्यासमोर.
<chuckles> येस, त्याच आशाकडे मी येईल आता. अ, सो रिंकूचा आत्ता हा जो प्रवास आहे शूटिंगचा पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत वेगवेगळे व्यक्ती तुला भेटत गेले असेल नवीन-नवीन, तर तुझ्या आयुष्यामध्ये असं कोणतं व्यक्तिमत्व तुला भेटलंय की त्याच्यापासून तू इन्स्पायर झाली या प्रवासामध्ये?
बापरे! खूप रोज मला वाटतं रोज कोणी ना कोणी, मी कुठे जाते तर चांगली माणसं भेटत असतात.
हं.
कोणीतरी नकळत काहीतरी सांगून जातं किंवा कोणाला तरी बघून नकळत आपण काहीतरी इन्स्पायर, इव्हन कोणी काहीतरी छान काम करत असेल आणि आपण लांबून बघितलं असेल तरी आपल्याला ते इन्स्पिरेशन मिळतं.
ओके.
तर अशी खूप चांगली माणसं आहेत ज्यांच्याकडून
शूटिंग दरम्यान कोणी भेटलं का मग असं व्यक्ती?
असं एक कोणी नाही भेटलं अगं. शूटिंगच्या दरम्यान अर्थात आपण कामात इतके गुंतलेलो असतो आणि इतके सीन असतात लागोपाठ की पटकन जा, चेंज करा, मग पुढच्या सीनची तयारी करा.
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यात बाकी कोण सेटवर येतंय, कोण जातंय, इकडे माझं काही अ, लक्ष नसतं. मी माझ्यात असते त्यावेळी.
ओके. आशा ही भूमिका साकारताना असा कोणता तरी किस्सा असेल किंवा एखादा अ, छोटा भाग असेल की तो तुझ्या मनाला खूप भावला शूटिंग दरम्यान?
एक सीन आहे अ, जो मी अ, फिल्ममध्ये आहे आणि ना खूप सहज सीन आहे, पण तो इतकं काही सांगून जातो आणि माझा सगळ्यात आवडता सीन आहे, की लोढणं बांधलेली गाई तिथून जात असते.
हं. हं, हं.
तर ती मालती फक्त जाते आणि तिच्या गळ्यातलं लोढणं काढते, जी तिला बघते. म्हणजे ओझं जे बाईच्या अ, ह्याला गाईच्या गळ्याला बांधतात बघ, कुठेही जाऊ नये, पळू नये म्हणून अ, काबूत ठेवण्यासाठी.
हो. हं, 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 हं. राइट.
सो ती जाते आणि अशी ती फक्त काढून टाकते आणि ती गाई पळत सुटते. सो ते काहीच नाहीये, एवढंच आहे, पण ते इतकं काही सांगतं ना, सो मला तो माझा फिल्ममधला सगळ्यात आवडता सीन.
सांगून जा.
आणि त्यात पण बऱ्याचदा म्हणजे रिंकूला पेट्स आवडतात, तशी ते
अगदी
<laughs>
तिच्याकडे आहेत, हा आपण सगळ्यांनी बघितलंय.
आम्ही पाहतच असतो इन्स्टावर.
पण गायीबद्दल ती थोडंसं नर्वस होतं, कारण ते वासरूही होतं, गाय होती आणि
तिचं छोटं बाळ पण होतं.
हं, हं. आई गं!
बाळ पण होतं आणि आम्ही सगळे खूप दूरवरून ते चित्रित करत होतो, कारण ते एका डोंगरावर होतं.
हं, हं.
तर तिच्यात तो सुरुवातीला नर्वसनेस होता, पण जसं आम्ही रोल केला ना, खूप सहजतेने ते शूट झालं. म्हणजे त्याचा रिटेक पण आपण घेतला नाही माझ्या मते.
नाही झाला.
<chuckles> अगदीच. आणि ती मला असं वाटतंय रिटेक घेणारी व्यक्ती पण नाहीये जास्त.
असं नाही.
आता हे मला मला माहिती नाहीये, तुम्ही सांगाल त्याबद्दल, की घेतले जास्त रिटेक की कसं?
<laughs>
अ, नाही वाटत मला एवढे, कारण सुरुवातीला ज्या पद्धतीची तयारी होती आणि कुठेतरी रिंकूचा स्वभाव आणि मालतीचा तो सिमिलर झोनमध्ये जाणारा आहे असं वाटतं कथानकात, तर त्यामुळे ती सहजता आहे.
हं, हं. ओह my God!
आणि मी जसं नेहमी म्हणतो की अ, रिंकू कुठल्या फिल्म स्कूलमधनं नाही आली आहे किंवा काय, तिचं जे आहे ते ऑन the spot, जे आवडत असेल तर सांगेल ती हो हे छान आहे, नसेल तर नाही, स्पष्टपणा.
हं. हं, हं, हं. <chuckles> अगदी.
आणि योगायोगाने मालतीचं कॅरेक्टर सिनेमात सुद्धा तसं आहे, त्यामुळे ते फार सोपं गेलं असावं तिला असं मला वाटतं, कारण त्या पद्धतीचे रिटेक झाले नाही.
हं. अगदी.
पण एक प्रसंग आवर्जून सांगेन की अ, आम्ही क्लायमॅक्स सीन शूट करत होतो आणि अख्खं गाव गोळा झालं.
हं.
तसं रिंकूला बघायला रोजच सगळं गाव गोळा होतं, हा वेगळा हे. पण रात्रीचा प्रसंग, सगळं गाव समोर आहे आणि सिनेमातले कलाकार, तंत्रज्ञ सगळे आम्ही एका बाजूला आहोत आणि रिंकूचा सीन आहे आणि जवळपास तीन पानांचं स्क्रिप्ट असेल त्या याचं.
हं, हं.
आणि ज्या पद्धतीने तिच्या डोळ्यात अश्रू आहेत आणि ती सगळ्या जगाला ते कन्व्हिन्स करते तिचा जो काही मुद्दा आहे, आणि जसा तो सीन झाला लिटरली त्या सगळ्या गावातल्या लोकांनी टाळ्या वाजवल्या तिच्यासाठी.
हं. क्या बात! मलाही अंगावर काटा आला आता ते ऐकताना.
<laughs> हे बीटीएस मध्ये टाकलंय आम्ही हे मेकिंगच्या व्हिडिओमध्ये.
ओह my God! हं, हं, हं. सही आहे. पण असा संवेदनशील विषय हाताळताना ना एक आर्टिस्टवर पण जबाबदारी असते. रिंकू, मी तुझ्याकडे येईल पुन्हा एकदा. मला एक सांग, एक अ, व्यक्ती म्हणून तर तू वेगवेगळ्या गोष्टींचं प्रिपरेशन करतच असते. पण जेव्हा आशाच्या कॅरेक्टरमध्ये जेव्हा तुला जायचं असेल, म्हणजे ज्या ज्या सीनच्या वेळेस, त्यावेळेस स्वतःच्या मनाची प्रिपरेशन तू कशा पद्धतीने केली? ओके, बाहेरचं तर जे कॉस्ट्यूम वगैरे ते तर तयार करतच, पण आतून एका आर्टिस्टला अ, ते जमलं पाहिजे. सो तू काय करतेस?
मी अ, खूप काही नाही करत खरं तर वेगळं. माझ्या डोक्यात खूप क्लिअर असतं. एक तर मी सरेंडर करते डिरेक्टरला, की काय करायचंय.
ओके.
कारण माझं नेहमी मत आहे, की त्यांची गोष्ट माझ्या माध्यमातून पोहोचत असते. मी माध्यम आहे लोकांपर्यंत पोहोचण्याचं.
हं, हं, हं.
सो मी डोक्यात एकच ठेवते, की ही रिंकू नाही, ही मालती करणार आहे. सो मालती काय करू शकते, मालती कशी बोलेल, कशी वागेल, एवढाच काय तो माझा विचार असतो.
हं, हं.
बाकी त्याच्यामागे काय असतं, काय फारसं करायला लागत नाही. तीही माणसं आहेत, आपणही माणसं आहेत. फक्त स्वभाव तिचा थोडा फॉलो
अगदीच. मला सांग, अ, टू व्हीलरवरती ना गा म्हणजे आपण ज्यावेळेस साडी नेसून टू व्हीलर चालवतो ते सुद्धा खूप डिफिकल्ट जातं. तू सायकल चालवली आहे
<laughs>
आणि डोंगरावरनं चालवली.
तर हां, डोंगरावरून चालवली आहे, तर ते असं कधी जाणवलं नाही का तुला की साडी अडकेल, बाबा मी पडेल?
होतं ना, चालवताना नेहमी वाटायचं पदर मागचा अ, चाकात गेला तर सा साडी अडकली तर अशी भीती होते.
हं, हं.
अर्थात वाटते, पण काही सीन आहे, तो करावा तर लागणार असतो हे डोक्यात माहिती.
मग त्यासाठी एफर्ट्स घेतले की काय? नाही.
नाही, सहज होऊन झालं. काही अडकले असते तर काय म्हणाले असते सर आणि सगळे ठीक आहे, थांबा, व्यवस्थित करा, पुन्हा रिटेक करू. इतकं सहज आणि अ, सोपं आहे ते. त्याच्यामुळे ह्या खूप अ, छोट्या-छोट्या गोष्टी आहेत.
एक दिवस आधी मात्र आम्ही त्या लोकेशनवर जाऊन ती प्रॅक्टिस केली होती एक दिवस, कारण तो
सायकल, कारण
हां, राइट,
खूप
तो
राइट.
उंचावर डोंगराळ.
डोंगराळ भाग आहे म्हणून.
हं, हं, हं. ओके, हा प्रश्न दोघांसाठी सुद्धा आहे. आपण समाजामध्ये काहीतरी बदल घडवण्याचा प्रयत्न करू आशा चित्रपटाच्या माध्यमातून. पण हा चित्रपट करत असताना तुम्ही काही असा संकल्प केला की की आजपासून मी ही गोष्ट बदलेल किंवा किंवा ही गोष्ट मी समाजासाठी काहीतरी करेल?
अ, वैयक्तिक समाजासाठी म्हणाल तर अ, बऱ्याचदा काय होतं की आपल्या हातात ज्या गोष्टी असतात तेवढ्याच आपण करू शकतो.
हं.
माझ्या हातात सिनेमा हे माध्यम आहे. मला असं वाटतं त्याद्वारे मी आशांची गोष्ट जगासमोर आणली आणि अ, तो एक प्रयत्न आहे.
हं.
म्हणजे मध्यंतरी आमच्या बऱ्याच स्क्रीनिंग झाल्या आणि एका चित्रपट महोत्सवात प्रेक्षकातनं एक माणूस उठला आणि तो म्हणाला सिनेमा संपल्यानंतर की खूप वेळा आमच्या दारावर आशा येते आणि मी तिच्याशी आम्ही दारातच बोलतो, पण इथून पुढे मी तिला पाणीचा ग्लास म्हणजे तिला विचारलं पाणी हवंय का, हे म्हणेल.
हो.
तर मला वाटतं की मग काय हवंय ना आपल्याला एक दिग्दर्शक म्हणून.
हं. राइट, राइट.
तर ही एक गोष्ट आहे. आणि एक पर्सनल लेवलला जो तुम्ही विचारला की स्वतःमध्ये अ, ह्या दीड दोन वर्षात मी खूप गुंतलोय त्या आशामध्ये, इमोशनल झालोय त्या पात्रात.
<chuckles>
तर इथून पुढे प्रयत्न करेल की इतकं भावनिक नको व्हायला माणसानी, ते झाल्यानंतर ते आपल्याला सोडता यायला पाहिजे. आता बघूया किती जमतं ते.
बरोबर. <chuckles> येस, रिंकू.
ह्या फिल्मच्या प्रोसेसमधून मला माहिती नाही मला ते कितपत घेता येईल माझ्या स्वभावानुसार, पण एक गोष्ट मला असं वाटते की निस्वार्थप्रमाणे अ, अ, पणे पुढच्याला गोष्टी द्याव्यात आणि काही अपेक्षा ठेवू नयेत.
हं.
म्हणजे मी तुझ्यासाठी काहीतरी छान केलं तर तू माझ्यासाठी करशीलच, ही भावना न ठेवता सगळ्यांना मला जितकं छान बोलता येईल किंवा माझ्याकडून जितकं छान देता येईल तितकं मी अ, देण्याचा प्रयत्न करेन.
हं, हं. म्हणजे थोडक्यात माणसाने माणसाशी माणसासम वागणे. <chuckles> शेवटच्या प्रश्नाकडे आपण येतोय.
<laughs>
सो आशा या नावाला एका वाक्यामध्ये डिस्क्राईब करायचं असेल तर काय कराल? एक वाक्य. <chuckles> पहिल्यांदा डिरेक्टर.
बाळ त्यांचं आहे ना. <laughs>
<laughs>
आशा आशा होप आहे. म्हणजे आपल्या आजूबाजूला कितीही नैराश्य असलं, पण मला असं वाटतं की कुणीतरी कुणासाठी तरी झिजतंय म्हणून हे विश्व टिकून आहे ना.
हं. हं, हं, हं. राइट.
कुणीतरी काहीतरी करतंय म्हणून ही श्रद्धा टिकून आहे.
हं.
तर ही श्रद्धा म्हणजेच आशा आहे. वर्षाच्या शेवटाला आपण बसलोय डिसेंबरमध्ये. वर्ष कसंही गेलं असेल तरी आपण पुढच्या वर्षात जातोच ना, तर ती एक पॉझिटिव्हिटी म्हणजे आशा असं मला वाटतं.
हं.